ब्लाऊज असणार आहे. आता हे ब्लाऊज मी कंप्लीट करते. तर मग हे नाव खूपच मला असं किचकट म्हणजे खूप थोडासा रिस्की गेलेला आहे आणि या ब्लाऊजला मला बराच असा वेळ लागलेला आहे, कारण हे आणि चिपकवलंय किंवा मी कशा पद्धतीने नाव तयार करून घेतलेलं आहे.
रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत सागरची नवरी. हे जे नाव तुम्ही बघतायत आता, या नावावर आपण कशा पद्धतीने वर्क करून घेणार आहेत. तसंच आता सध्या ट्रेंड चालू आहे की ब्रायडलचं आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवून घेतो तेव्हा त्यावर आपल्याला अशा पद्धतीचे नाव टाकून घ्यायचं असतात. तर मग हे नावं आपण एकतर आरी वर्क करतो तेव्हा टाकता येतात, नाहीतर मग आपण stone chain, diamond chain, ball chain ह्या जे चेन असतात त्या लावत आपण same to same aari work type आपण हे नाव जे आहे ते टाकून घेणार आहेत. तर प्रोसेस मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप इथं दाखवते आजच्या व्हिडिओत. व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे की जेणेकरून तुमच्याकडे जरी ब्लाऊज आले तर तुम्हाला पण असं जमणार आहे. तर मी एक पेपर घेतलेला आहे, त्यावरती मी नाव टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरून मी नेटचा जो कापड आहे तो चिपकवून घेतलेला आहे.
तर बघा, पेपरवर मी जो बॉक्स बनवलेला आहे तो आपल्याला जेवढा गडा घ्यायचा आहे बोटनेकमध्ये तेवढाच मी बरोबर स्क्वेअर आकारात बॉक्स तयार केला आणि त्यामध्ये मी नाव टाकून घेतलेलं आहे. आता हा बी सेवन थाउजंड जो आहे ट्यूब तो मी आणलेला आहे, म्हणजे असा एकदम खूप चांगला वाला गम आहे हा. आपण जो फॅब्रिक ग्लू यूज करतो तर त्यासाठी आपण हा वापरमध्ये घेऊ शकतो असं चिपकवण्यासाठी. तर याची पकड खूप एकदम मजबूत आहे, कारण मी ट्राय करून बघितला तर याच्याने जर का तुम्ही stone chain, ball chain, diamond chain असे जे चेन आहेत ह्या तुम्ही लावून घेत असणार तर नंतर आपल्याला हाताने देखील स्टिच करण्याची गरज पडत नाही. पण तरी देखील मी ह्या नावाला हाताने थोडीशी स्टि स्टिचिंग करून बघितलेली आहे की नंतर निघायला नको म्हटलं. कसं आपण आता हे जे नाव आहे ते स्टेप बाय स्टेप मी अशा पद्धतीने बॉल चेन, डायमंड चेन, परत बॉल चेन लावते. ठीक आहे, अशा पद्धतीने मी नावची जी वरची आपली लाईन आहे ती संपूर्ण कंप्लीट केलेली आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप सागर नाव आहे तर सचा अर्धा गोल जो आहे तो तयार करणार. ज्या वेळेस आपण नाव टाकून घेतो तर आपल्याला नाव कशा पद्धतीने तयार करायचं आहे याची देखील टेक्निक आपल्याला माहीत असायला हवी की सागरचा स जो आहे तो जर का आपण पूर्णपणे असा घेतला असता तर व्यवस्थित अक्षर आपलं आलं नसतं, म्हणून फक्त अर्धा गोल आपल्याला आधी तयार करायचा आहे आणि मग नंतर खालचे आपण क्रॉस लाईन तयार करणार. असं स्टेप बाय स्टेप आपल्याला संपूर्ण जे अक्षर आहेत ते व्यवस्थित पद्धतीने तयार करायचे आहेत.
नेटच्या कापड एकदम बारीक असतो म्हणून मी याला पेपरवर नाव टाकून घेतलं आणि त्यावर आपल्याला नाव दिसलंच नसतं म्हणून मी आधी पेपर घेतलेला आहे खाली आणि त्यावरून मी नेट असं स्टिचिंग करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझे सागर आणि ची झालेलं आहे. तर आपण नवरीचं वर्क तयार करतोय, बघू शकता. ओके, दोन्ही बाजूला मी हा जो काही टूप आहे हा खूपच एकदम छान असा पकड याची खूप छान आहे. जसं की मी सांगितलं तुम्हाला, मला तर खूपच आवडलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही असं काम करत असणार, आरी वर्क म्हणा किंवा हे वालं काम, तर त्यावेळेस आपल्याला ह्या ट्यूबची खूप गरज आहे आणि हा तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा मी हा जो प्रोडक्ट आहे तो देखील टॅग करणार आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून मागवू शकता. डायमंड चेन, बॉल चेन ह्या चेनचा वापर करत आपल्याला हवी ती आपण डिझाईन बनवू शकतो. तर आता नेट बघा, एकदम बारीक नेट असल्यामुळे मी काय केलेलं आहे, हा जो काही हे नाव मी टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर मी पेपर जो आहे तो काढून घेतलेला आहे. अगदी सावकाश असा मी हा संपूर्ण पेपर फाडून घेतलेला आहे आणि फक्त नाव असं नेटवरती आपलं इथं राहिलेलं आहे. आणि मग त्यानंतर नेटचा कापड खूपच असा एकदम बारीक एकदम पतला आहे. नेट म्हटल्यावर त्याला अजिबात वजन नसतं, म्हणून मी याला सपोर्ट म्हणून अजून एक नेटचा कापड खालून लावून घेतलेला आहे, तो तुम्हाला दाखवतेच मी पुढे. एक सेफ्टी म्हणून जर का तुम्ही फॅब्रिक ग्लू वापरत असणार म्हणजे फेविकॉलवाला, त्यावेळेस तुम्हाला नक्की असं हाताने स्टिच देखील करायचं आहे, कारण फेविकॉल जास्त असं पकड त्याची मजबूत राहत नाही आणि खास करून तर नेटवरती, नेटवर कापड कमी असतो म्हणजे नेट म्हटल्यावर ते पूर्ण जाडीच असते, म्हणून त्याला मजबूती अशी येत नाही. ज्यावेळेस तुम्ही नेटवर लावत असणार तेव्हा तुम्ही हा वाला जो आहे तो ट्यूब लावा, बी सेवन थाउजंड. आता अशा पद्धतीने मी नाव तयार करून घेतलेलं आहे आणि नाव मी तुम्हाला दाखवते पुढे. त्याआधी आता आपण हे जे बॅकपार्ट मी कटिंग करून घेतलेले आहे ते दाखवते. सातच्या शोल्डर आहे, सातच्या मुंडा आहे, गळा रुंदी मी चार इंच घेणार आहे, गळा उंचीला बोटने कापला वरचा तीन किंवा साडेतीन आपण घेणार आहे. असे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. तर हा जो काही आहे तो ब्लाऊज वेल्वेटचा आहे आणि नऊवारी साडीवरचा आहे. तर नऊवारी साडी देखील मी खूप सुंदर अशी शिवून घेतलेली आहे कस्टमरची, तर तुम्हाला त्या साडीचे देखील लवकरच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मी बॉक्स तयार केला. सर्वप्रथम मी खालचा जो काही बोटनेकच्या खाली जो गडा असणार आहे तो मी इथं घेणार आहे. साडेचार इंच गडा रुंदी घेतलेली आहे मी खालची, वर चार आहे, खाली साडेचार घेतलेली आहे, कारण आपल्याला आपलं नाव व्यवस्थित यायला हवं त्यासाठी मी अशा पद्धतीने बोटनेकमध्ये गळा तयार केलेला आहे. दोन्ही बाजूला गळा सेम उमटवून घे असा उमटवून घेतला मी प्रेस करत.
चॉकने मार्किंग करायचे आहे. त्यानंतर आपण यावरती कॅनव्हास पेपर ठेवणार आहेत आणि कॅनव्हास पेपरवरती मी उमटवून घेणार आहे त्याला अशा पद्धतीने. आपण बघा जसं की वेल्वेट आणि कॉटन दोन्ही कापड मी एकमेकांना खालच्या बाजूने फोल्ड करत जॉईन करून घेतलेले आहेत आणि आता नंतर मी हा जो काही गळा आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे. म्हणजे आपण हा गळा अस्तरवर चिपकवणार, वेगळं अस्तर घेणार आहे मी आणि मग आपण याला शिद्यावरून ठेवत पलटवून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने. मार्जिनसाठी आपण याला पाऊण इंच, एक ते पाऊण इंच असं बाहेर मार्जिन सोडणार आहेत. मार्किंग केल्याप्रमाणे कटिंग करायचं आहे आणि अस्तरवर आपल्याला हा ठसा चिपकवून घ्यायचा आहे. त्याला फोल्ड देखील केलेला आहे मी. आता हा वेल्वेटचा शिदा पार्ट आहे, याला मी सेंटर काढलेला आहे, दिसत नसेल कदाचित तुम्हाला, पण मी सेंटर काढलेला आहे, मला दिसतंय ते व्यवस्थित. आणि त्यावर आपण आता हा जो काही गळा आहे तो असा मॅच करतोय बरोबर बरोबर सेंटरला आपला गळा यायला हवा बॅक पार्टवरती, ह्यासाठी सेंटर काढणं खूप गरजेचं आहे. आणि सेंटरला सेंटर मॅच करत आपण संपूर्ण चौकोनमध्ये गोल आकार आहे, ठीक आहे, चौकोन गळ्याचा शेप दिसतोय पण नॉर्मल मी जे कॉर्नर आहेत ते गोल केलेले आहेत. संपूर्ण आकारावर टिप टाकून झाल्यानंतर आतील वेस्टेज बाजू आपण कट केली. कॉर्नरवरती राऊंड शेपला आपण कट लावलेले आहेत असे. त्यानंतर आपल्याला ही संपूर्ण जी पट्टी आहे गळ्याची ती आतमध्ये टाकायची आहे. असं हाताने प्रेस करायचं आणि पूर्ण पट्टी आतमध्ये टाकत आपण यावरती दापटीप देखील देणार आहेत. दापटीप आपल्याला टाकायचीच आहे आणि नंतर मग हवं तर आपण तिथं हाताने स्टिचिंग करू शकतो गळ्याच्या पट्टीवरती. संपूर्ण गळ्यावर आपली दापटीप टाकून झालेली आहे. ओके, तर इथं लक्ष तुम्ही लक्षपूर्वक बघ बघितलं असेल तर आपण वरचा बोटनेक अजून तयार केलेला नाही आहे. आता बघा जो पेपर होता तो मी कटिंग केला आणि याला डबलमध्ये मी नेट लावून घेतलेले आहे. आता हे तयार झालेलं नाव आपण अशा पद्धतीने आपला जो तयार केला आपण बोटनेकचा गळा तो असा व्यवस्थित ठेवणार आणि बरोबर सेंटरला यायला हवं या पद्धतीने मी पिना लावून घेतल्या आणि संपूर्ण गळ्यावरती मी आता टिप टाकून घेणार आहे.
ठीक आहे, अगदी काठावरून आपल्याला इथं टिप टाकून घ्यायची आहे. तर हा जो काही ठसा आहे, आपण जे नाव बनवून घेतलेलं आहे सागरची नवरी, तर हे नाव आपल्याला आधी जॉईन करायचं आहे, म्हणजे अटॅच करायचं आहे यामध्ये, आणि मग नंतर आपण टक्स घेणार आहेत बॅक पार्टला. अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षपूर्वक बघत असणार तर तुम्हाला नक्की सर्व काही जे तुमचे जे प्रॉब्लेम आहेत ते दूर होतात. टक्स आपल्याला आधी घ्यायचे नसतात, नाही तर मग आपल्याला नाव व्यवस्थित लावता येत नाही. आता फायनल लुक देणार आहेत आपण. संपूर्ण गळ्यावरती आपण ही जी चेन आहे ती अशी लावून घेणार आणि ह्या चेनला मात्र मी हाताने स्टिच देखील केलेला आहे, कारण वेल्वेटचं कापड आहे. जर का निघालं हा chain, ball chain, diamond chain जर निघून आली बाहेर परत तर रिस्क नको, म्हणून थोडं थोडं आपण तिथं ठिकठिकाणी हाताने टाके टाकून घेतलेले आहेत, थोडं दूर दूर अंतरावरती. बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या ब्लाऊजला इथं मिळालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.